नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील घंटागाडी कर्मचारी गेले संपावर.
यापूर्वी दोनदा महापालिकेला आणि कंत्राटदाराला संपाची नोटीस दिलेली होती. किमान वेतन लागू करा, ESIC विमा चालू करा आणि प्रॉव्हिडंट फंड नियमाप्रमाणे भरा. याप्रमाणे महापालिकेमध्ये त्रिपक्षीय करार झाला होता, कंत्राटदार, महापालिका आणि संघटना. त्याप्रमाणे मदतनीसांना 13,000 आणि ड्रायव्हरना 13,500 पगार 1 जानेवारीपासून लागू करायचं ठरलेलं होतं. ते ठरवून सुद्धा मालकांनी, कंत्राटदारांनी कालपासून जुन्याप्रमाणेच पगार केलेला आहे. त्यामुळं दिलेला शब्द त्यांनी पाळलेला नाही आणि या कारणास्तव आम्ही आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन चालू करतोय. कामगार अधिकारी जे आहेत, आरोग्य अधिकारी, ते म्हणतात की तुम्ही शहराला वेठीस धरता. आता कामगारांच्या पोटावर पाय देऊन तुम्ही उभा राहता, सगळे कामगार कायदे तोडवता, भारतीय घटनेची नासधूस करता, कामगारांचं पिळवणूक करता आणि हे सगळं कामगार विरोधी बेकायदेशीर कामं करत असताना तुम्हाला हे सुचत नाही आहे का की आपण कायदा पाळत नाही आणि लोकांना शिकवतो कायदा पाळा म्हणून? हे काही बरोबर नाही. ही गोष्ट आम्ही स्वीकारत नाही. आम्ही न्यायानं चाललोय, कायद्याने चाललोय आणि योग्य मार्गाने चाललोय, हे लोकांनी लक्षात घ्यावी अशी विनंती आहे.